दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे चकवा. ही गोष्ट मी एका आजोबांकडून ऐकली आहे आणि तीच गोष्ट मी आज तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. पण जर त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. माझं नाव गोविंद. पूर्वीची लोकं जास्त करून शिकार करायची. माझे वडील पण शिकारी होते. जसजसा मी मोठा होत गेलो तसतसा मला पण शिकारीचा नाद लागला. मी भरपूर शिकार केली होती आणि मला शिकारीचा चांगला अनुभव पण होता. कधी कधी मित्रांबरोबर तर कधी एकटाच मी शिकारीला जात असायचो. शिकार म्हणलं की मी सगळ्यात आधी तयार असायचो. पण माझ्याबरोबर कधी असं होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्या काळी लग्न लवकर व्हायची. माझं पण लग्न लवकरच झालं होतं. माझं लक्ष संसाराकडे असल्यामुळे मी शिकारीला जात नव्हतो. पण एक दिवशी मला वेळ भेटला आणि मी शिकारीला जायचं ठरवलं. पण त्या दिवशी अमावस्या आहे हे मला माहीत नव्हतं. मी छर्रा घेतला आणि शिकारीला निघालो. माझ्या संग माझ्या दोन कुत्र्यांशिवाय कोणीच नव्हतं आणि माझी कुत्री पण शिकारीची होती. गावातून वरच्या बाजूला गेलं की जंगल लागायचं. मी त्या बाजूला शिकार करायला चाललो होतो. जिथून जंगलाच्या वाटेला सुरुवात व्हायची तिथं माझ्या एका मित्राचं सोपानचं घर होतं. ते शेवटचं घर होतं. त्यानंतरचा रस्ता जंगलाचा होता. मी जाताना सोपानला भेटून गेलो. जसाच मी त्याच्या घरापासून थोडं पुढं आलो तशीच माझी कुत्री जोरजोरात भुकायला लागली आणि पळत सुटली. मला वाटलं त्यांना काहीतरी दिसलं असेल म्हणून ती कुत्री जोरात पळत असतील, म्हणून मी पण त्यांच्या मागं पळायला लागलो. पुढं जाऊन बघतो तर काय, तिथं ना कोणचं जनावर होतं ना माझी कुत्री. मला वाटलं की कुत्री शिकारीच्या मागं पळत लांब गेली असतील म्हणून मी कुत्र्यांना आवाज देऊ लागलो. पण कुत्री गायब झाली होती. त्यांना माझा आवाज जात नव्हता. मी त्यांना शोधत होतो. तशी ती कुत्री कुठं जाणार नव्हती, पण शिकार धरायला त्यांची मदत होती म्हणून मी त्यांना शोधू लागलो. जरा वेळाने कुत्री मागच्या बाजूने माझ्याकडे पळत आली. आता मी मागच त्यांना भरपूर वेळ शोधलं होतं, पण ती मला तेव्हा सापडली नव्हती. आता कुत्री परत आलीत म्हणून मी परत निघालो. पूर्ण जंगल शांत, फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. मी आता भरपूर आतमध्ये निघून आलो होतो, पण मला शिकार सापडत नव्हती. पण मी अजून हारलो नव्हतो. मी एखादी शिकार करूनच घरी जाणार होतो. जरा वेळाने कुत्री परत भुकायला लागली आणि पळून गेली. मी पण त्यांच्या मागं मागं पळत होतो, पण पुढं गेलो तर कुत्री परत गायब झाली होती.
आता माझ्या काळजात धडधड सुरू झाली होती. मला कळालं होतं की इथं नक्कीच भुताटकी आहे. मी आता जंगलाच्या पूर्ण आतमध्ये आलो होतो. मी परत कुत्र्यांना शोधायला लागलो, पण मला कुत्री काय सापडत नव्हती. जरा वेळाने मला माझी कुत्री रानडुकरांच्या मागं पळताना दिसली, पण तिथं एक नाही तर पंधरा वीस रानडुकरं होती. आता पूर्ण प्रकार माझ्या लक्षात आला होता. दोनदा कुत्री पळाली आणि गायब झाली म्हणजे आपण जाळ्यात ओढले जातोय. मी कुत्र्यांना पकडायला गेलो. कुत्री त्या रानडुकरांवर जोरजोरात भुंकत होती, पण हे त्या भूतानी रचलेलं एक जाळं होतं, ज्यातून सुटणं अवघड होतं. जसजसं मी कुत्र्यांच्या जवळ जात होतो तसतसं त्या रानडुकरांची संख्या वाढत होती. माझं मन पण बदलायला लागलं होतं. मला वाटत होतं की ह्यातलं एकतरी रानडुक्कर आपण मारू, पण एका बाजूनी बायका पोरांचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. मी कुत्र्यांना ओढायला लागलो तर माझी कुत्री आता मला चावरत नव्हती. शेवटी मी डोक्याला हात लावला. मी मोठ्या संकटात सापडलो होतो हे मला माहीत होतं. माझं डोकं चालत नव्हतं. कुत्री पण मला आवरत नव्हती. जरा वेळ आहे असाच शांत बसलो. जरा वेळाने कुत्री माझ्या जवळ आली. आता कुत्री असल्यामुळे मी घरी निघायचं ठरवलं, पण कुत्री खूप दमली होती म्हणून ती जागची हालत नव्हती. मी ठरवलं की आता ह्यांना पंधरा वीस मिनटं दम खाऊन द्यायचा आणि घराकडे निघायचं. मी कुत्र्यांना उठवायचा प्रयत्न केला, पण कुत्री काय जागची हालत नव्हती. म्हणून मी पण तिथंच बसलो. हळूहळू मला पण झोप लागायला लागली. तितक्यात मला कोणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला आणि मी जागा झालो. कुत्री पण माझ्या बाजूलाच झोपली होती. मग जरा लक्ष देऊन पाहिलं नेमका आवाज कुठून येतोय, तर समोरच्या पिंपळाच्या झाडावरून मला तो आवाज येत होता. जरा वेळाने बघितलं तर त्या झाडावर कोणीतरी बसलं होतं. त्या झाडाच्या बाजूला एक मोठी सावली पडली होती, पण ती सावली माणसाची नव्हती एवढं तर मला कळालं होतं. आता आधी जो प्रकार घडला आहे त्यामुळेच मी टेन्शनमध्ये होतो आणि आता ही नवीन पिढा मला माझ्या मागं लावून घ्यायची नव्हती, म्हणून मी ह्यावर दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. पण तो आवाज माझ्या कानात बसला होता, जो थांबतच नव्हता. मी परत कुत्र्यांना उठवायला लागलो, पण कुत्री आता झोपून गेली होती. कुत्री काही केल्या उठायला मागत नव्हती, पण आता तिथं थांबण्यात अर्थ नव्हता, म्हणून साईडला पडलेलं एक लाकूड उचललं आणि कुत्र्यांवर दोन दोन फटके टाकले. तशी ती कुत्री भानावर आली आणि उठली. बहुतेक तरी कुत्री झोपण्यामागं पण त्या भूताचाच हात असावा. कुत्री भानावर येताच आम्ही तिथून निघालो, पण मी चकव्यात सापडलोय हे मला माहीत नव्हतं. मी चालत होतो. माझ्या मते मला जंगलात यायला एक दीड तास लागला होता, पण आता मी चालत होतो तरी मी गावात पोहोचत नव्हतो. जरा वेळाने मला कोणीतरी कंदील घेऊन जाताना दिसलं, म्हणून मी मदत मागायला आवाज दिला आणि म्हणालो, हो पाहुणं, मला पण गावात यायचंय, थांबा.
तसाच तो माणूस थांबला, पण त्याने मागं वळून पाहिलं नाही. मी जसजसा त्याच्या जवळ जात होतो तसतसा तो माणूस आकाराने मोठा होत होता. आता मला कळून चुकलं होतं की हे सगळं त्या भूताचं काम आहे. मी आहे त्याच जागी थांबलो, पण तो माणूस मी आवाज दिल्यामुळं थांबला होता, म्हणून तो तिथून जात पण नव्हता. मी म्हणालो, जा बाबा जा, मी येतो मागून. तसाच तो माणूस गायब झाला. मी परत चालायला लागलो. भरपूर वेळ गेला, पण मी तिथल्या तिथं फिरत होतो. मी घाबरून देवाचा धावा करत होतो. मला कळालं होतं की माझ्या हाताने मी माझ्या पायावर दगड मारून घेतला आहे. माझी दोन कुत्री माझ्यासोबतच होती, पण काही केल्या मार्ग दिसत नव्हता. पण आता थांबण्यात अर्थ नव्हता. माझ्या डोक्यात सगळा प्रकार आला होता, म्हणून मी देवाला म्हणत होतो, देवा काय चुकलं असेल तर माफ कर, पण मला यातून सोडव. शेवटी जरा वेळाने मला सोपानचं घर दिसलं. सोपान दारातच झोपलेला होता. माझ्या चालायचा आवाज ऐकून तो उठला आणि म्हणाला, काय रे गोविंदा, आलास का? किती शिकार झाली? मी झालेला सगळा प्रकार सोपानला सांगितला. सोपान म्हणाला, तू गेल्यानंतर पाच दहा मिनिटांनीच माझी बायको कमल मला म्हणाली, अहो गोविंद भाऊजी आलेत का? कुठे गेलेत ते? मी म्हणालो की गोविंदा शिकारीला चाललाय. कमल म्हणाली, अहो आज अमावस्या आहे म्हणून मी तुला शोधायला पण आलो, पण तू दिसला नाही. आता मी खूप घाबरलो होतो. मी घरी गेलो आणि झालेला सगळा प्रकार घरी सांगितला आणि सकाळी बघतोय तर काय, मला जागचं हलता येत नव्हतं. मी आजारी पडलो होतो. रात्रीचा सगळा प्रकार घरी सांगितल्यामुळे वडील सावध होते. सगळं प्रकरण त्यांच्या लक्षात आलं होतं, कारण त्यांच्या अंगात वारं येत होतं. त्यांनी एक उतारा केला आणि त्या रस्त्याला सोडून दिला. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. सध्या चॅनलचे व्ह्यूज डाऊन आहेत, त्यामुळे लहान भाऊ समजून नक्की सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या चॅनलवर तुमच्यासाठी असेच आगळेवेगळे भूताचे अनुभव येत असतात.